नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण करणार आहोत आषाढ महिना विशेष अशा गव्हाच्या कापण्या. तर चला पटकन जाऊन करूया ह्या विशेष कापण्या ज्या गव्हाच्या आणि गुळाच्या बनतात स्पेशली आषाढ महिन्यात. तर चला, प्रत्येक मराठी घरात हे बनतंच ह्या महिन्यात, तर नक्कीच. आणि अगदी साधं सोपं जे नवशिके आहेत स्वयंपाकात तर त्यांच्यासाठी हे विशेष रेसिपी आहे. अगदी झटपट आणि मस्तपैकी असे खमंग खुसखुशीत आपल्या गव्हाच्या कापण्या तयार होतात. ह्याच्यामध्ये आपण गूळसुद्धा वापरला आहे, त्यामुळे खूप हेल्दी आहे. तुम्ही आदल्यामधल्या वेळेला हे मुलांसाठी सुद्धा बनवून देऊ शकता किंवा मुलांच्या छोट्या भुकेसाठी टिफिनमध्ये देऊ शकता. आता ह्याचं योग्य प्रमाण बघूया. अर्ध वाटी पाणी मी घेतलेलं आहे एका पातेल्यात आणि त्याच्याच अर्धा वाटी गूळ घेतले. अर्धी वाटी पाणी तर अर्धा वाटी गूळ, एकच रेशो घ्या. कोणतीही घरातली वाटी घेऊ शकता तुम्ही त्यानुसार. तर ह्याला नुसतं विरघळून घ्यायचं आपल्याला. ह्याचा 1 तारीख किंवा 2 तारीख पाक अजिबात नाही करायचा. जस्ट आपल्याला हे विरघळून घ्यायचं आहे गूळ गरम पाण्यामध्ये. स्लो गॅसवरती किंवा फुल गॅसवरती तुम्ही विरघळून घेऊ शकता. अगदी 5 ते 2 मिनटात तयार होते हे गूळ. मस्तपैकी विरघळल्या पाण्यामध्ये गुळवणी करायची थोडक्यात आपल्याला. आता एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे. गुळवणी पूर्णपणे थंडी होऊ द्यायची, अर्धा तास त्याला थंड होऊ द्या. मग ह्याच्यात घ्यायचं आहे अगदी 3 वाटी गव्हाचं पीठ. मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यासाठी घेतले 2 चमचे बेसन, खुसखुशीत होण्यासाठी मस्ट आहे बेसन. आणि मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि कडकडीत गरम तेल. आता ह्याच्यामध्ये मी बडीसोपसुद्धा टाकलेली, पण स्किप झालं तो व्हिडिओ, त्यामुळे सॉरी. पण ह्याच्यामध्ये तुम्ही बडीसोप किंवा इलायची घेऊ शकता. मी बडीसोप घेतलेले आहे. मीठ चवीपुरतं घेतलेलं आहे. अर्धी वाटी असं कडक मोहन घातलेलं आहे ह्याच्यात, म्हणजे तेल, आणि छान चमच्याने मिक्स केलं. तेल थंड झालं की लगेच टाकलं आपलं गुळवणी. हळूहळू करून गाळून घ्यायची आपल्याला गुळवणी. थोडी थोडी ॲड करायची, अगदी पूर्ण ॲड नका करू. लागेल तशी तुम्ही ॲड करू शकता किंवा ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही 1 ते 2 चमचे पाणीसुद्धा लागेल तर ते सुद्धा ॲड करू शकता. मस्तपैकी असं पीठ मळून घेतलेले, पूर्ण गुळवणी लागलेली आपल्याला अर्धा कप. तर पटकन जाऊन आता ह्याला परत थोडीशी बाइंडिंग देऊया. थोडंसं 1 चमचा कडक तेल मी परत घेतलेलं आहे. कढई मी तापायला ठेवलेली स्लो गॅसवर. 10 मिनटं किंवा 5 मिनटं तुम्ही ह्याला रेस्ट करून देऊ शकता. आणि लगेच आपलं तेल तापलेलं आहे एका बाजूला, तर आपण आता ह्याला लगेच लाटूया. आता चपातीपेक्षा थोडा मोठा उंडा घ्यायचा आपल्याला, रेग्युलर चपातीपेक्षा थोडा मोठा, म्हणजे जसं आपण भाकरी करतो किंवा पराठे करतो अगदी त्याच प्रमाणात घ्यायचं आहे. पोलपाट घेतलं, त्याला थोडंसं तेल लावलं, तेच जे गरम तेल आहे तेच स्प्रेड करायचं आहे. म्हणजे आपली जे चपाती किंवा आपली जे कापणीची जी चपाती राहील ती अजिबात चिटकणार नाही पोलपाट किंवा लाटण्याला, आणि कापूनसुद्धा पटकन निघेल, तर अजिबात स्टिक होणार नाही. अशी मस्तपैकी ह्याला लाटून घ्यायचं आहे. जसं मी परत एकदा सांगते, मी ह्याच्यात टाकलेलं बडीसोप आणि आता मी टाकत आहे खसखस, हे सुद्धा मस्त आहे. खसखसशिवाय कापणी अधुरी आहे, इनकम्प्लीट आहे, तर खसखस मस्ट आहे. थोडीशी खसखस भुरभुरायची अगदी 1 चमचा, आणि हे बघा छोटा 1 चमचा मी म्हणते, दोघा बाजूने एक एक चमचा भुरभुरायची आणि मस्त याला लाटून घ्यायची. हलकंसा दाब देऊन घ्यायचा, म्हणजेच आपले कापण्यावरती जे खसखस आहे ती अगदी चिपकून राहते, तेलात सुटत नाही. आणि थिकनेस तुम्ही बघू शकता, अगदी भाकरीसारखे थिकनेस. आणि पटकन ह्याला कापायचं आणि तळायचं, ह्याला ठेवून देऊ नका. म्हणजे कापून आपण असं ठेवतो ना, तर एक बॅच तळताना तुमचा दुसरा बॅच रेडी होईल कापून आणि लाटूनसुद्धा. तर चला आता ह्याला कापणीचा आकार द्यायचा. चौकोनी ह्याला कापत नाही, ह्याला असं डायमंड आकारच देतात. आपले जसं काजूकतरी असते त्या आकारातच ह्याला कापतात आणि त्याच साईजमध्ये. अगदी ह्याला शंकरपाळीसारखी बारीक नाही कापत आपण. हे बघा, जसं आपली काजूकतरी असते अगदी त्या आकारात ह्याला कापतो आपण. तर चला आता ह्याला तेल गरम झालेलंच आहे. एक बॅच मी ह्याला तळायला टाकते. आता पूर्ण एक चपातीचा हा एक बॅच तुम्ही कढईत टाकू शकता. डिपेंड करतो तुमची कढई किती मोठी आहे किंवा तुमचं तेल किती जास्त आहे. आता एक बॅच होत आहे तर मी लगेच दुसरा सुद्धा लाटून घेतला आणि त्याला काप देऊन घेते. आणि तुम्हाला आता हे झाल्यावरती तुम्हाला दाखवते कसं फ्राय करायचं ते. तर हे बघ, अजिबात ह्याला पीठ लावायची गरज नाही लाटी लाटताना, नुसतं तेल लावायचं थोडंसं पोलपाटाला आणि आपल्या कापण्या रेडी आहे. आता आम्ही असे साधारण 2 पोळ्या केलेल्या आहेत, काही टाकल्या काही राहिल्या. आता चला फ्राय करायला दाखवते. तेल गरम करून घ्यायचं आणि मग त्याला मीडियम फ्लेम ठेवायचा आणि मग त्याला तळायचं. मीडियम फ्लेमवरती छानपैकी आतपर्यंत शिजतात कापण्या. फुल गॅसवरती याला तळायला जाऊ नका आणि अगदी 1 सेकंड नंतर तुम्ही ह्याला स्पर्श करा चमच्याने. लगेच तुम्ही ह्याला चमचा लावला तर हे चिपकू शकतात किंवा हे एकामेकाला चिटकलेलं असतात, त्यामुळे तुटू शकतात, तेलामध्ये विरघळू शकतात. त्यामुळे अगदी 1 ते 2 सेकंड नंतर तुम्हाला झारा लावायचा आणि अलटीपलटी करायचं. आणि ह्याला अगदी मीडियम फ्लेम, अगदी स्लो नाही म्हणत मी, हाय नाही स्लो नाही, मीडियम फ्लेमवरती ह्याला तळून घ्यायचं आहे. आणि अगदी असे बदामी रंगापर्यंत येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं. जसा याला बदामी रंग किंवा गोल्डन कलर आला की आता आपण हे काढून घेऊया, कारण की हे बाहेर काढल्यानंतरसुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि हे जास्त ब्राऊन होतात. तर आधीच तुम्ही कढईतच याला जास्त ब्राऊन केलं तर ते अजून काळपट होतील. त्यामुळे बस इतकंच बदामी रंगापर्यंत किंवा गोल्डन ब्राऊन करेपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं. स्लो गॅस नाही आहे, मीडियम गॅस आहे. मी परत परत सांगते, मीडियम गॅसवरतीच करा. आणि अगदी भाकरीची थिकनेस आपल्याला ह्याला ठेवायची, शंकरपाळीसारखी याला जाड नका करू आणि चौकोनी नका करू. आकार महत्त्वाचा नसतो, shape doesn't matter, taste matter करते. गूळ, बडीसोप, मीठ थोडंसं टाकायचंच आहे, गरजेचं आहे. आणि तूप नका टाकू, तेलच टाका मळताना पीठ, कारण की ते खुसखुशीत नाही होणार, तुपट वास येऊ शकतं जर आपण हे जास्त दिवस ठेवले तर. हे जास्त दिवस तर राहत नाही, अगदी 8 दिवसाच्या आत हे संपेल. बट कदाचित राहिले किंवा तुम्हाला प्रवासाला घेऊन जायचे असतील तर अजिबात ह्याच्यात तूप नाही टाकायचं. मस्तपैकी हे असं मळून घ्यायचं आणि आपल्या कापण्या रेडी आहे. मस्तपैकी फुगलेल्या आहेत कापण्या आपल्या आणि तुम्ही आरामात ह्याला 15 ते 20 दिवस खाऊ शकता, बट हे 8 दिवसातच संपतात. मुलांच्या टिफिनमध्ये छोट्या सुट्टीसाठी किंवा छोट्या भुकेसाठी घरी आल्यावरती किंवा टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. बघितलं की ते छान खुसखुशीत झालेले आहेत, अजिबात हे कडक कुरकुरीत नाही झाले, ह्या चकल्या नाही आहे, आपल्याला दाताला त्रास नाही होणार, आपल्या किंवा मुलांच्यासुद्धा. मस्तपैकी खुसखुशीत झाल्याने आतपर्यंत मस्तपैकी फुगलेले आहेत. अशा झटपट होणाऱ्या कापण्या तुम्ही नक्कीच करा. ह्या महिन्यात करणं शास्त्रानुसार काहीतरी असेलच, त्यामुळे तर नक्की आषाढमध्ये ह्या कापण्या करून बघा. गव्हाच्या आणि गुळाच्या कापण्या अगदी झटपट होणार आहे. ट्राय केली तर कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.